जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी जगनायका, जगजनका, जगतपालका, विश्वव्यापक सकळिका, विश्वंभर म्हणती तुझ. हे अज अजित अद्वया, सच्चिदानंद करुणालया, हे सर्व साक्षी सर्वालया, तू किरे माय बापा. मी अजाणले करू नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू इच्छा पूर्ण करी हो. तू करुणेचा सागरू, दिनांचे असशी माहेर, तू भक्तासी साचार चिंतामणी सर्वांचा. तुझ्या कृपे वाचून अवघेच देवा आहे क्षीण, कुडी माझी नसल्या प्राण कोण विचारी मढ्याला. हे मनी आणावे नरेंद्र दासास सांभाळावे, बालकाने धावावे माते विण कोणाकडे. मागील अध्यायी केले कथन, वेदव्यासांचे शिष्यांना मार्गदर्शन, महातपस्वी दधीची ऋषीन दिल्या अस्थी परोपकारा. चौथ्या अध्यायी करा श्रवण, भगवान विष्णूंचे विष्णुपुराण, ब्रह्मऋषी म्हणावे म्हणून विश्वामित्र संतापले. ही कथा आहे विष्णुपुराणी, सांगितली आहे पराशर मुनींनी धर्मज्ञ मैत्रेय ऋषींनी विचारल्यावरून. ऋषी पराशर वसिष्ठांचे नातू बर, ऋषी कुळात नाव फार त्यांचे आहे. धर्मज्ञ मैत्रेयाने विचारला, वशिष्ठ विश्वामित्र वाद कसला, अनेक यज्ञांच्या ठिकाणी ऐकला अनेकांकडून. पराशर म्हणे ऐका आता, मोठी आहे ही कथा, वेळेअभावी संक्षिप्त आता ध्यानपूर्वक ऐका. भगवान विष्णूंच्या नाभीतून एक कमळ आले उमलून, उत्पन्न त्या कमळातून ब्रह्मदेव झाले. विष्णूंपासून ब्रह्मदेव झाले, ब्रह्मदेवाने ब्रह्मांड निर्मिले, सृष्टी उत्पत्तीचे कार्य सुरू झाले, निर्माण झाली पृथ्वी, त्रिगुणात्मक विश्व झाले, रजतमसत्व नावे दिले. ब्रह्मदेवाने विश्व प्रसविले, विष्णूंनी केले पालन. स्थिती उत्पत्तीचे कार्य झाले, लय होणे आवश्यक बनले, हे शंभू महादेवाने घेतले कार्य आपल्याकडे. विश्वनिर्मिती कारण मानसपुत्र निर्माण केले तीन, सनक सदनंद आणि सनातन, परिते गेले निघून तपस्येसी. होते मोठे विज्ञानी, संसाराचे नवते मनी, निवृत्ती त्यांचे होती मनी, प्रजा उत्पत्तीस दिला नकार. ब्रह्मदेवाच्या पुन्हा येते मनी, प्रजा निर्मिती करणे आवश्यक होते, म्हणून नऊ मानस पुत्र ते निर्माण केले. भृगु पुलस्त मारीची, अंगिरा दक्ष ऋतूची, वशिष्ठ पुलह अत्री, ऐसे नऊ पुत्र. ब्रह्मदेवाचे हे पुत्र मानस, मनापासून झाले ते माणूस, माणूस तथा मानस अपभ्रंश आहे. या मानसपुत्रांपासून झाला पुढे वंश निर्माण, ब्रह्माचे हे पुत्र म्हणून म्हणती त्यास ब्राह्मण. अशी निर्मिती ब्राह्मण शब्दाची विष्णुपुराणी आहे व्याख्या त्याची, कोटी नाही कोणत्याही शब्दाची. असो पाहूया कथेकडे. ब्रह्मदेवाचे पुत्र वशिष्ठ, वेदोपासक ब्रह्मनिष्ठ, ध्यानधारणा आत्मनिष्ठ, म्हणती त्यांना ब्रह्मऋषी. आता पाहू विश्वामित्र चरित्र. सोमवंशीय असे सुपुत्र, क्षत्रिय असे कुळगोत्र विश्वामित्राचे. इक्ष्वाकुपुत्र रेणू नावाचा, रेणुका नामे त्याच्या कन्येचा जमदग्नीच्या भृगुनाथवाचा विवाह झाला.
भृगूचा पुत्र ऋषिक नावाचा, ऋषिक पिता जमदग्नीचा, जमदग्नी व रेणुकेचा पुत्र परशुराम. रेणुका व जमदग्नींना असती पाच पुत्र तयांना, त्यांपैकी ऋषिक ऋषींना गधी नावाचा सुपुत्र. आई सरस्वती गधीची, पत्नी ती ऋषिक ऋषीची, पती पारायण तिची भक्ती होती. ही उभयता धर्मपरायण, त्या दोघांना तपसामर्थ्यानं पोटी विश्वामित्र पुत्र महान जन्मासी आला. जरी जन्म क्षत्रिय कुळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, भगवत प्रेममुळी नसा नसात विश्वामित्रांच्या कठोर करुणी तपस्या साधना अनेक केले यज्ञयागांना, त्रिभुवनी मान असे त्यांना महाऋषी म्हणूनी. वसिष्ठांच्या शक्ती मुलाला पराशर नावाचा मुलगा त्याला, तो सांगे मैत्रेयाला कथा आपल्या आजोबांची. या वशिष्ठांना होती अनेक अपत्यती, पैकी एका मुलाचे नाव शक्ती होते त्यांच्या. आजोबा माझे तपस्वी महान, त्यांना सन्मान देई त्रिभुवन, रघुकुलाचा गुरु म्हणून मान होता तयासी. वशिष्ठ विश्वामित्र समकालीन दोघे ऋषी थोर महान, अनेक यज्ञ आगादी करून नाव मिळविले होते. यज्ञांचे होते सखोल ज्ञान, अभ्यास ऋषी ऐसा बहुमान देत असत सर्व ऋषीगण त्या दोघांना. वशिष्ठ व विश्वामित्रांची आदरयुक्त प्रीती त्यांची, पाळत असत आज्ञा त्यांची सर्व देव आणि राजे. त्यांच्या आज्ञेचे उल्लंघन करू शकत नव्हते कोण, एवढा अधिकार त्यांना महान होता त्रिभुवनी. देवलोकी असे वारंवार जाणे येणेवरचेवर, त्यांना पाहून सुरवर उभी राहती. त्यांना सन्मान म्हणून देवांनी केली पदवी प्रदान, राजश्री नामे दिला मान विश्वामित्रांसी. वशिष्ठ ऋषीस बोलती ब्रह्मऋषी, विश्वामित्रांसी म्हणती राजश्री. ऐसे बहुत दिवस चालले खासी, विश्वामित्रांना वाईट वाटे. विश्वामित्र म्हणती देवांना, मला ब्रह्मऋषी म्हणून रुचत नाही माझ्या मना राजश्री ही उपाधी. इंद्र म्हणाले विश्वामित्रांना, प्रथम बोलू द्या वशिष्ठांना, मग आम्ही सांगतो सर्वांना ब्रह्मऋषी तुम्हास बोलावया. विश्वामित्र आले वसिष्ठांपाशी, ब्रह्मऋषी तुम्ही म्हणावे आपणाशी, ऐसी विनंती आपणाशी हे ऋषी ज्येष्ठा. वशिष्ठ बोले ठीक आहे, प्रयत्न तो करून पाहे, ब्रह्मऋषी बोलण्यास माझं काही अडचण नाही. सुरू केले त्या क्षणापासून ब्रह्मऋषी या नावाने बोलणं वशिष्ठ ऋषी मुनींनी विश्वामित्रांसी. यांचा स्वभाव कोपिष्ठ भयंकर, म्हणून त्यांची लहान थोर, कधी म्हणेना ब्रह्मऋषी बर वैषम्य वाटे विश्वामित्रा. देवांच्या एकदा सभेला विश्वामित्र वशिष्ठ जोडीला निमंत्रण होते देवसभेला, खास काही कारणास्तव. देव बोले वशिष्ठाला, यावे ब्रह्मऋषी सभेला, राजश्री यावे विश्वामित्राला, म्हणती देव इंद्र. त्याचा राग त्यांना येऊनी विश्वामित्र गेले सभा सोडूनी, या वशिष्ठांमुळे आपण ब्रह्मऋषी नाही होऊ शकलो असा राग मनी धरून सुरू केला छळ करणं विश्वामित्र ऋषीनं सात्विक वशिष्ठांशी. जेथे शक्य आहे तेथे करी अपमान हो त्यांचा वरचेवरी, त्रास देऊनी छळ करी वशिष्ठांचा विश्वामित्र. वशिष्ठ ना कधी रागावले ना कधी उलट बोलले, विश्वामित्रांचे अपराध सगळे सहन करत होते. रागावले नाही वशिष्ठ मुनी, कठोर शब्द न बोलुनी गप्प होते सामर्थ्य असुनी सात्विकता नाही सोडली. गेले नाही ते रागास किंवा केला नाही उपहास, तेणे क्रोध आला विश्वामित्रास अधिक जाणा विबुध हो. त्यांनी यावे शरण म्हणून केले नाना यत्न, सर्व प्रकारचा त्रास देऊन पाहिले विश्वामित्राने, तरीही उपयोग झाला नाही. शेवटी निर्माण केले राक्षस काही, पाठविले आश्रमावर लवलाही त्रास देण्यासी ब्रह्मऋषींना.
त्या राक्षसांनी प्रचंड हौदोस घातला, ठार मारले त्यांनी माझ्या पित्याला, यमसदनी धाडले माझ्या काका लोकाला, तरीही काही बोलले नाही. मी जेव्हा मोठा झालो आता तेव्हा समजले माझे माता पिता आणि माझे काका चुलता ठार मारले विश्वामित्राने. म्हणून मी यज्ञ सुरू केला नष्ट करण्या राक्षस कुळाला. दररोज राक्षस पडू लागला माझ्या येऊन यज्ञात. पुलह व पुलस्त्य ऋषींना वाईट वाटे त्यांना, राक्षस कुळीचा नाश पाहावेना डोळ्यासमोरी. राक्षस कुळी संतानाची भीती वाढली नष्ट होण्याची, म्हणून विनंती वशिष्ठाची केली त्या बंधूंनी. राक्षस कुळीने दिला होता त्रास, परी मनी नाही ठेवला रागद्वेष. त्वरित मसी देऊन आदेश यज्ञ बंद करण्यास सांगितले. विश्वामित्राने माझ्या आजोबाचा प्रत्यक्ष जीव घेण्याचा दोन तीनदा केला प्रयत्नांचा खटाटोप, तरीही वशिष्ठ रागावले नाही, विश्वामित्रासी कमी लेखले नाही. ज्या त्यावेळी सन्मान देई ब्रह्मऋषी वशिष्ठ. एके दिवशी चांदण्याच्या रात्रीला सांगत होते मला, या चंद्राच्या शीतलतेला विश्वामित्र पात्र आहे. विश्वामित्र हे ऐकत होता लपून आमच्या पर्णकुटी मागून, आजोबांचे उद्गार ऐकून मन त्याचे द्रवले. एवढा मी छळ केला परी तसो भर नाही ठेवला मनी हा राग आपला ब्रह्मऋषी वशिष्ठाने. तात्काळाला वशिष्ठांसमोर साष्टांग दंडवत घाली तो बरं, म्हणे तुम्ही आहात महान थोर ब्रह्मऋषी पदास. अनन्य माझे अपराध झाले ते तुम्ही मज माफ केले, आपणासारखे आजवरी नाही झाले ब्रह्मऋषी या त्रिभुवनी. श्रोते महानता वशिष्ठांची मान्य करावी लागली साची, अहंकार धुंदी विश्वामित्राची उतरली आपोआप. अहंकार हे विष जाणा ते जाळते आपल्या मना, ज्ञानबुद्धी या चक्षूंना अंध करतो अहंकार. हा अहंकार उपजे क्रोधापोटी, क्रोध गोष्ट फार वाटे छोटी, सात्विकतेची फळे गोमटी नष्ट होती त्यामुळे. क्रोध आहे शरीरी ही तमोगुणाची शिदोरी, संग्रही ठेवू नये खरी सुज्ञान्य कधीही. जगद्गुरु तुकारामांचा बोध घ्यावा मनी त्यांचा, अर्थ पहा त्या अभंगाचा म्हणजे कळेल की. तामसाची तपे पापाची शिदुरी, तमोगुणे भरी घालीत असे, राज्यपदा आड सुखाची संपत्ती उल्लंघुनी जाई निर्यंगावा. इंद्रिये दमली इच्छा जिती जीवी, नागविती ठावी नाही पुढे, तुका म्हणे हरिभजना वाचून करीतो तो शिण पाहो जाई. तमोगुणी माणसाने केला योग, जप तप तपश्चर्या भोग, नसे त्याचा उपयोग, पापाची ती शिदोरी समजा. राज्यपदाती सुख संपत्तीस, तमोगुण हा योग्य नसे त्यास, निष्फळ करे सिद्धीस असा हा अवगुण. इंद्रियांचे करून दमन केले जरी उग्र अनुष्ठान, अंतःकरणात तमोगुण आवश्यक आहे जाण. अंतःकरण तमोगुण विरहित करणे आहे क्रमप्राप्त, अन्यथा येऊन अध्यात्मात उपयोग काही नाही. आध्यात्मिक माणसानं त्यागावा तमोगुण, बरोबरी रजगुण काही नाही कामाचा. रज तम सत्व आहे ज्याच्या अंगी, याच गुणी जगी वाया गेला. तम म्हणे काय नरकची केवळ, रज तो सबळ माया जाळ. तुका म्हणे हे सत्वाचे सामर्थ्य, करावा परमार्थ अहर्निशी. रज तम हे दुर्गुण करीती माणुसकीहीन, नरदेहाशी हवा सत्वगुण मिळण्या मार्ग मोक्षाचा. मोक्ष म्हणजे देवपण, अंगी येई ते महान, ते आल्यानंतर जाण सत्वही नको. देवपण हे निर्लेप जाण, दया क्षमा देतो सत्वगुण, माणूस तोही नको गुण देवपदी पोचल्यावर. आपण कोणी देव नाही अथवा मोक्षास पोहोचलो नाही, मोक्षपदाचा रस्ता जाई सत्वगुणाच्या दारातून. म्हणून सर्वांनी करावा सत्वगुणाचा विकास बरवा, रजवत मत त्यागावा दुर्गुण आपल्यातून. रज किंवा तमोगुणी माणसाला भेटे येऊन दुर्गुणवाला, लागला का संगतीला वाया जाई तोही.
खऱ्या सत्वगुणी माणसाला आवडत नाही दुर्गुणवाला, त्यापासून दूर ठेवी स्वतःला सत्वगुणी माणूस. एक आहे कथा छान, वाचा तुम्ही विष्णू पुराण. शतधनु असे राजन आणि राणी शैवाची. प्राचीन काळी शतधनु नावाचा राजा होता भक्त विष्णूचा, पतिव्रता राणी शैवाचा श्रद्धाभाव विष्णूवरी. राजा मनोमनी भक्ती करी भगवान विष्णूंची खरोखरी, परंतु रजगुणी होती स्वारी, अनेक होते छंद. दर महिन्याच्या पौर्णिमेला राजा राणी धरी उपवासाला, भगवान विष्णूंच्या व्रताला खंड नाही पडू दिला. राणी होती सत्वगुणी, तिला पाखंडी आवडत नसे कोणी, देव आणि त्याच्या निष्ठेत कोणी लुडबुड केलेली आवडत नसे. राजाला धनुर्वेद शिकविणारा, युद्धकलेचे ज्ञान देणारा, विद्वत्ता असून सारा गुरु त्याचा ज्ञानी हो. कारणही तसेच होते, विद्वत्ता असून तेथे अहंकाराने ग्रासले होते त्या ब्राह्मण गुरुस. देवमार्गी चाललेला अथवा दयाधर्म केलेला आवडत नसे त्याला कोणीही माणूस. त्याला वाटे माणूस ज्ञानी, श्रेय कशाला घ्यावे देवांनी, तासन तास पूजा अर्चा करुनी प्रसन्न कशाला करायचे. सर्व सुखे मिळविले माणसांनी, अथक प्रयत्न सर्व करुनी, त्याचे श्रेय देवांनी का बरं घ्यावे. देव वगैरे काही नाही, अज्ञान जोवर जात नाही तोवर ऋषी आणि देव घेई सर्वस्वाचा ताबा आपल्या. हे सर्व पाखंडी अज्ञान मूलक प्रकार वाटतात मला देख. राजन तू सम्राट असून कैक व्रते का करतोस? ऐसा उपदेश दे गुरु ब्राह्मण, तेणे राजाचे विचलित झाले मन. कुसंगतीचा झाला परिणाम त्या धनुर्वेद गुरुचा. वाटू लागले तेणे राजास, सुंदर राज्य आहे माझे खास, मिळविले मी त्यास प्रयत्न करुनी, त्यासाठी केले परिश्रम खास, सुखी केले मी प्रजेस, रात्रंदिन घेतला ध्यास राज्य मोठे करण्याचा. हे सर्व जरी आम्ही केले, श्रेय त्याचे पाहिजे घेतले, देवादिकांसी का दिले श्रेय माझ्या पूर्वजांनी. पूर्वजांनी राज्य टिकविले म्हणून ते माझे मिळाले, परंतु त्यांनीही दिले श्रेय देवासी. असो आता काहीही पूर्वजांच्या मार्गाने जाई, असे म्हणून विष्णू सजाई राजा शरण. मनातील भाव ओळखून घडे तैसे पापपुण्य, जैसी श्रद्धा तैसे पाहून फळ त्याचे मिळे हो. असो कार्तिक पौर्णिमेला राजा राणीने उपवास केला, स्नान करून तीर्थाला बाहेर ती येत होती. इतक्यात आला पाखंडी गुरु, राजा करी नमस्कारू. अदबीने त्याची चौकशी सुरू केली राजाने. राणीने आदर नाही दाखविला, तिने केला नमस्कार सूर्याला, आपल्या व्रताचा भंग नाही केला त्या व्रतस्थ राणीने. काही वर्षांनी राजा मेला, राणी गेली सती मार्गाला. पुढचा जन्म पती पत्नीला मिळाला तो पहा कसा. राणी आली जन्माला, काशी राजाच्या पोटाला राजकन्या म्हणून तिला जन्म मिळाला. उपवास काळात पाखंडी माणसाशी झाले होते संभाषण राजाशी, म्हणून जावे लागले नीचे योनीशी जन्म घेणारी ती. विदिशा नगरीत एका कुत्र्याचा जन्म झाला त्या राजाचा, भोगावा लागला कर्माचा हिशोब त्यासी. भाविकांनी हे लक्षात घ्यावे, जैसे कर्म तैसे भरावे, म्हणून कर्म चांगले करावे संचित चांगले होण्यासी. कर्माचा होत नाही नाश, असा उपदेश अर्जुनास श्रीकृष्ण करी खास कुरुक्षेत्री. कर्मांचा सिद्धांत मांडला आहे गीता या ग्रंथा पहा आहे, त्या आधारे सांगत आहे कर्माची फलश्रुती. जे जे आपण करणार ते ते आपणास पुन्हा मिळणार, म्हणून कुमार्गाचा स्वीकार करू नये माणसाने. देवा धर्मावर श्रद्धा ठेवा, तुम्ही जगा दुसऱ्यासी जगवा, सत्य मार्गाने जावा, सेवा करावी आई वडिलांची. आस्तिक मार्गाने पुढे जावे, ज्ञान विज्ञान दोन्ही मानावे, डोळस श्रद्धेने जगावे सुज्ञ माणसाने. समर्थ रामदासांचा बोध ध्यानी घ्यावा, बोधाचा मनी विचार करावा, योग्य वाटल्यास आचरण करावा, बोध हा विबुध हो.
मन सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजितो स्वभावे. जनी वंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना सर्वथा नीती सोडू नको हो, मनी अंतरी सार विचार राहो. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो, या जीवितास जडो भक्तीचा छंद पांडुरंगा. हा लीलामृत ग्रंथ आल्हादाओ भाविकांप्रत, हेच विनवी जोडून हात ईश्वरासी दास नरेंद्र. इति चतुर्थोऽध्याय समाप्त. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावल्लभ रामचंद्र की जय.